Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
हॅलो.
नमस्कार दादा.
हा नमस्कार.
सावता जाधव बोलतोय, पत्रकार, दैनिक पंढरी भूषण.
हा बोला बोला.
ते तिरेमार्ग रस्त्याचा तेवढा मुद्दा मांडा की विधानसभेत सगळ्या आपल्या आमदारांनी.
कुठला?
तिरेमार्ग रस्ता आपला पंढरपूर तिरेमार्ग सोलापूर.
हो, काय वेळच मिळत नाही हो.
तेवढं बघा
5 दिवसाचं अधिवेशन आहे, त्यात किती मोजून 5 तासाची ही झाली आहे.
हां
जी 8-8, 10-10 दिवस जी चालायचं ती 5 तासावर प्रश्न उत्तराला दिले.
हां हां असं आता एवढा मुद्दा म्हणजे महत्वाचा आहे बाबा.
5 तासाला ती 3 पक्ष आघाडीचं, अपक्ष आणि भाजप,
हं, हं. हां हां हां.
कधी मेळ लागायचा आणि कुठल्या त्याला.
बरोबर आहे, पण सगळ्या आपल्या आमदारांनी जरा हे करून तेवढा मुद्दा म्हणजे मार्गी लावतो बरं. एवढाच राज्यमार्ग राहिला, दुसरं सगळं झाले.
तर तेवढं बोलाय मुद्दा. काय काय?
मार्ग रस्ते तेवढा आपला मुद्दा मांडला असता तर.
अरे दिलं होतं, बोलायलाच वेळ मिळाला नाही. मी दिलं होतं, मी पक्षप्रमुख असल्यामुळे मला वरती नाव घालता येत नाही. मला माझं नाव मध्ये घातलं होतं.
बर. हां हां.
तेऱ्याचा विषय होता, सामाजिक न्यायाचे 2-3 विषय होते, सगळे दिलेत.
बर.
काल काय वेळ मिळाला नाही, पण उद्या किंवा परवा दिवशी सोमवार मंगळवारमध्ये तो विषय घेतोय मी.
हं. चालतंय.
ऑलरेडी कसं आहे ती सगळं तयारच आहे, पण तरी बी आपल्या जनतेच्या समाधानासाठी पाहिजे असेल तर आपलं बोलतोय मी.
हां हां, तेच मग.
करतोय करतोय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.